मोबाईल वाजल्यामुळं आगीचा भडका उडाल्याचं समजतंय. शेगाव शहरात पेट्रोल पंपावरची ही घटना आपण पाहतोय. अत्यंत भयावह अशी ही घटना. दुचाकीच्या टाकीमधून आगीचा भडका उडाला. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी मात्र झाली नाही. आपण पाहतोय मोबाईल फोन वाजला आणि त्यानंतर या दुचाकीमधून अक्षरशः आगीचा भडका उडाला. आपण पाहतोय बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरात दुचाकीमध्ये पेट्रोल भरत असताना अचानक पेट्रोलच्या टाकीतून आगीचा भडका उडाला. शेगाव शहरात पालढीवाल पेट्रोल पंपावर ही घटना घडलेली आहे. पेट्रोल भरण्यासाठी कर्मचारी भरणाऱ्या कर्मचाऱ्याच्या खिशात हा मोबाईल वाजत होता. प्रफुल्ल खंदारे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. प्रफुल्ल, ही घटना घडलेली आहे, काय अधिक माहिती आहे?
नाही, आपण दृश्यामध्ये पाहतो की अत्यंत महत्वाचा मुद्दा जो आहे सातत्यानं पेट्रोल पंपावर सांगितलं तो म्हणजे मोबाईल वापरणं या ठिकाणी बंदी घातली जाते. पण आता या पेट्रोल भरणाऱ्या कर्मचाऱ्यांच्याच खिशामध्ये अशा पद्धतीने जर का मोबाईल वाजून त्यानंतर आगीचा भडका उडत असेल तर याला काय म्हणावं असा एक मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. सुदैवाने ह्या जेव्हा मोबाईल वाजला त्यानंतर आगीचा भडका उडाला, मात्र वेळी त्याच कर्मचाऱ्याने या संपूर्ण आगीवर नियंत्रण मिळवलं खरं, मात्र जर त्या आगीवर नियंत्रण मिळवण्यापूर्वी जर काही दुर्घटना झाली असती किंवा कोणाची जीवितहानी झाली असती तर त्याला जबाबदार कोण, एक असा मोठा प्रश्न जो आहे या शेगावतील घटनेमधून निर्माण झाला असता.
अगदी.
सातत्याने सांगितलं जातं मोबाईल पेट्रोल पंपावर वापरू नये, पण कर्मचाऱ्यांच्या पेट्रोल भरणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या खिशामध्ये जर अशा पद्धतीने मोबाईल असेल आणि त्या पद्धतीने जर मोबाईल हाताळला जात असेल तर याला काय म्हणावं, हा एक मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. त्यामुळे परत एकदा जे मोबाईल वापरण्याच्या पद्धतीने बंदी सातत्याने इतर लोकांना घातली जाते तीच बंदी या कर्मचाऱ्यांना सुद्धा घातली गेली पाहिजे असा देखील एक सूर या घटनेनंतर पाहायला मिळतोय. दृश्यांमध्ये स्पष्ट दिसतोय त्या ठिकाणी हा पेट्रोल भरणारा दुचाकी स्वार त्या ठिकाणी पोहोचला. त्यानंतर दुचाकीमध्ये पेट्रोल भरत असताना जसा मोबाईल कर्मचाऱ्याच्या खिशामध्ये वाजला तसाच हा भडका उडाला होता. त्यानंतर मोठी धांदल सुद्धा त्या ठिकाणी माजली. इतर जे पेट्रोल भरण्यासाठी आलेले नागरिक देखील आपला जीव मुठीत घेऊन त्या ठिकाणी पळ काढताना दृश्यामध्ये पाहायला मिळतो. त्यामुळे निश्चितच अशा पद्धतीनं पेट्रोल पंपावर संपूर्ण पेट्रोल भरत असताना पेट्रोल कर्मचारी जे आहेत त्यांनी देखील खबरदारी घेतली पाहिजे. त्याचबरोबर ही जबाबदारी पेट्रोल भरण्यासाठी आलेल्या नागरिकांची देखील आहे.
अगदी.
स्नेहा.
धन्यवाद प्रफुल्ल या सगळ्या माहितीबद्दल.